नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा सहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्यांचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया कोफोर्ज लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर दोन हजार तीनशे तेवीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार तीनशे अठरा कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर तीन हजार बासष्ट कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार तीनशे अठरा कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दोनशे छप्पन कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर दोनशे चौतीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दोनशे छप्पन कोटी रुपये. चला, आता बोलूया अमरा राजा एनर्जी अँड मोबिलिटी लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर दोन हजार आठशे ब्याऐंशी कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार एकशे चौसष्ट कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर तीन हजार एकशे छत्तीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता तीन हजार एकशे चौसष्ट कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता तीनशे बारा कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता तीनशे बारा कोटी रुपये. चला, आता बोलूया पी एस यू कंपनीबद्दल, जिचे नाव आहे ireda, म्हणजे Indian Renewable Energy Development Agency Limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर एक हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक हजार सहाशे तीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर तीनशे छत्तीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता चारशे पंचवीस कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता चारशे पंचवीस कोटी रुपये.
चला आता बोलूया के ई सी इंटरनॅशनल लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पाच हजार सात कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता पाच हजार तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर पाच हजार एकशे तेरा कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता पाच हजार तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर सत्त्याण्णव कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एकशे तीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर पंच्याऐंशी कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एकशे तीस कोटी रुपये. चला आता बोलूया एका पी एस यू कंपनीबद्दल, जिचे नाव आहे N M D C limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पाच हजार चारशे दहा कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता सहा हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर चार हजार नऊशे एकोणवीस कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता सहा हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपये. आणि मित्रांनो, एन एम डी सी लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार आठशे ऐंशी कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एक हजार दोनशे पाच कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार आठशे ऐंशी कोटी रुपये. चला आता बोलूया टाटा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर एक हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता दोन हजार पाचशे तेहतीस कोटी रुपये. मित्रांनो, या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता दोन हजार पाचशे तेहतीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता सहाशे तेहतीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर पाचशे त्र्याऐंशी कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता सहाशे तेहतीस कोटी रुपये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अशा सहा कंपन्या बघितल्या ज्याचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit quarter on quarter बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर Increase झाला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.